नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज पुन्हा आपण फवारणीला आलो आहे शेतकरी मित्रांनो. आज पूर्ण फवारणी संपून जाणार. तर आपली ही दुसरी कीटकनाशकाची फवारणी होती, तर पूर्ण फवारणी करून झालेला आहे आपला आज. तर आज थोडी धुवारी पडली शेतकरी मित्रांनो, आणि मागच्या वेळेसही अशीच धुवारी पडली होती, तर पाण्याला सुरुवात झाली होती, खूप पाणी आला. आता हे धुवारी कायची होय, आता उगाडीची होय, तर अजून पुन्हा पाणी आहे. आता सगळेजण सांगतात की पाणीच पाणी आहे म्हणते समोर, आणि दड पडला शेतकरी मित्रांनो. हे बघा, आपण पराठीच्या शेतामधून जात आहोत, तर पराठीवर दड आहे, हे बघा. तर हे दडाचे लक्षण आहे शेतकरी मित्रांनो, खूप पराठीवर दड आहे आणि आपल्या सोयाबीनवरही आहे. तर या दड जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला फवारणी करता येत नाही. आता सूर्य पण निघाला, आज आजचं वातावरणही चांगलं, हे बघा असंच वातावरण पाहिजे. आणि मला तर वाटते पाणी गेला, आता उघाड राहणार आहे समोर, आणि उघाडच पाहिजे, जेणेकरून जे बुरशी आहे ती बुरशी येणार नाही आपल्या Soyabin पिकात, शेंगीवर शेंगळ होणार नाही, जमिनी आवरण शेंग सपाटानं भरण. कारण की आता जवळपास पन्नास दिवस राहिले सोंगणीला यायला, इथून चाळीस पन्नास दिवसात Soyabin सोंगणीला शंभर टक्के येते शेतकरी मित्रांनो. काही मागं पुढं शेतकऱ्यांची सोयाबीनची पेरणी लवकर झाली आहे, त्यांची लवकर येईन. आता समोर जर पाणीच पाणी राहिला तर काही सांगता येत नाही, सोंगणीला हुशारी होऊ शकते नाही का. तर आपलं शेत आलंच आहे, जवळच आहे शेतकरी मित्रांनो आपलं शेत, रोडपासून दोन वावर अंदर. तर हे आपलं शेत आलं, हे आपला प्लॉट मालविका आणि इन्वेज. तर या मालविका इन्वेजला काही दु तिसरी फवारणी कीटकनाशकाची काही आवश्यकता दिसत नाही शेतकरी मित्रांनो. बघा प्लॉट, आणि बघा मी म्हटलं ना दड आहे, हे बघा. आता ह्या जो दड पडते ना शेतकरी मित्रांनो, पाणी तर गेला, आता पाणी नाही आहे, आता सूर्यप्रकाश आहे, पण दड पडते, ह्या दडाने ही बुरशी येते. तर त्याच कारणासाठी आपण बुरशीनाशक घेतलेला आहे जोडिओ, खूप खतरनाक बुरशीनाशक आहे. पंधरा ते वीस दिवस असं चालतो याचा.
हे बघा, आहे आपण पाण्यासाठी, पण आता आपण हे पाणी वापरायचं नाही. हे पाणी असंच राहू द्यायचं. शेतामध्ये आलं की हातपाय हातपाय धुवायला होऊन जाते. पाईपलाईन का पण तर खूप दड पडला, पाणी गेला शेतकरी मित्रांनो. आता पाणी येणार नाही, काही भागात येईल, काही ढग येईल, कारण की वातावरण पूर्ण क्लिअर झालेलं आहे. आता दुपारून पूर्ण क्लिअर होईल आणि काही ढग पण येणार. हे बघा, तर असं आहे मग शेतकरी मित्रांनो. नाही पूर्ण आपलं तेरा एकर Soyabin फवारून झालेलं आहे. हे आता आपल्याला फवारणीला पाच दिवस लागले. एकूण पूर्ण डब्बे होते पंच्याहत्तर डब्बे शेतकरी मित्रांनो. पाच दिवसात पूर्ण फवारून झालेलं आहे. हे बघा, पण जवळ आलो आता. हा जो स्टूल आहे हा स्टूल आपल्याला तिकडे न्यायला लागेल, कारण की आता युनिव्हर्समध्ये आपली फवारणी आहे. स्टूल आणि ह्या ड्राम पण लाईन यायची आहे. आठ साडेआठ वाजता लाईन येणार आणि आठ साडेआठ वाजता लाईन आली का तोपर्यंत आपलं दड पण कमी. मित्रांनो, ह्या ह्या दड खूप घातक आहे आपल्या Soyabin पिकाला, कारण की जमिनीमध्ये ओलावा आहे, वातावरण क्लिअर आहे, त्या कारणामुळे दड पडतो शेतकरी मित्रांनो. आणि आपलं Soyabin बघा किती निकोप दिसत आहे, शांत आहे. असं वातावरण जर असलं तर शेंगा लवकर भरून येते. आणि असा सूर्यप्रकाश, दड पडला तर काही फरक नाही पडत, पण सूर्यप्रकाश पाहिजे, ढगाळ वातावरण नाही पाहिजे, जेणेकरून ह्या दड लवकर ओसरून जाईल. याच कारणासाठी शेतकरी मित्रांनो, शेंग अवस्था असताना, Soyabin शेंग अवस्था असताना आणि पाणी राहते खूप, आणि समोर जर वातावरण मोकळं झालं तर दड पडत असते. त्या दडीनंच बुरशी बुरशी रोगाचा जास्त प्रादुर्भाव होतो शेतकरी मित्रांनो. तर चला तर आता बकेट आहे काढा लागेल, सोयाबीनमध्ये ठेवलेले आहे आणि स्टूल पण तिकडं घेऊन जाऊ आपण. चला तर घेऊन जाऊ आता आपण. तर शेतकरी मित्रांनो, सगळी फवारणीची आहे बघा. आज शेवटला दिवस आहे फवारणी. ह्या प्लॉट फवाराचा आहे त्या काडीपासून. हे बघा, हे काडी दिसते इथं, हे बघा हे काडी आणि पूर्ण हे शेत. हे बघा, स्टूल पण आणला, पंप, बकेट आणि ड्राम पण. तर मोटर चालू केलेली आहे. पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला बघा, है पाणी येणारच आहे आता.
मोटर चालू केल्यानंतर थोडं गढूळ पाणी येते, पूर्ण भरू द्यायचा ड्राम, ड्रामाच्या खालतं पाणी जाऊ द्यायचं, जेणेकरून पूर्ण गढूळ पाणी पूर्ण निघून चाललं जाईल. हे बघा आवाज येत आहे, पाणी जवळच आलं आहे, पाणी खूप दुरून येते बघा, आलं आहे पाणी. हे बघा आता हा ड्राम फुल फुल भरला, याच्यात पूर्ण पाणी जाऊ द्यायचं. आता मोटर बंद केली आहे शेतकरी मित्रांनो आपण. शेतकरी मित्रांनो ड्राम पण भरला आपण आणि आता फवारणी पण चालू झाली आहे. आता हे बघा औषध पूर्ण चारही बकेटीत चारही कंटेंट वेगवेगळे मिक्स केलेले आहे. बुरशीनाशक, आपलं गॅस पॉयझन, एम एम ॲक्टिन बुलझाईन आणि आपलं हे खत प्रोपोटॅश खत. आता फवारणी झालं शेतकरी मित्रांनो, फवारा झाला आणि अबायपर गरजून राहिलं, चांगलं गरजून राहिलं. आज पाणी येईन शेतकरी मित्रांनो, दोन एक वाजता आपल्या इकडं, दोन वाजता याला तर जमते.
तर मग आपली फवारणी झाली दुसरी. आता उघाड पाहिजे पण पाणी येऊन राहिला, काय करता. हे बा गरजून राहिलं. तुमच्या इकडं गरजते का? नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. बाय बाय. चालू झाली आहे शेतकरी, फवारणी कंप्लीट होऊन जाईल. तुम्ही लाख पाहिलंच आहे, तुम्ही लवकरात लवकर फवारणी करून घ्या. आणि आज थोडीशी धुवारी पण पडली आणि दळ पण पडला. कसा वाटला आजचा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो? नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.